Hello everyone, welcome to my new vlog. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपले 100K subscribers complete झाले. सो त्यानंतर आपल्यासाठी काहीतरी एक सरप्राईज आहे, म्हणजे तुमच्यासाठी, आणि मी आज ते अनबॉक्स करणार आहे. आणि मी खूप जास्त हॅपी आहे की मी हे तुमच्यासोबत शेअर करते आणि कारण हे तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे आणि सपोर्टमुळे शक्य झालं आहे. सो आजचा हा व्लॉग पूर्ण बघा आणि व्लॉग कसा वाटला हे पुढे कमेंट करून नक्की सांगा. सो व्लॉग कंटिन्यू करा. सो गाईज, जसं तुम्हाला माहिती आहे की आपले 100K YouTube subscribers complete झाले होते. सो आपल्याला यूट्यूबकडून आपलं जे सिल्वर प्ले बटन आहे ते रिसीव्ह झालेलं आहे. सो आता मी ते अनबॉक्स करते. सो गाईज, आता आम्ही लंच केला आणि लंचसुद्धा खूप मस्त होता. मी त्याचं लोकेशन कॅप्शनमध्ये देईलच, कारण पर्सनली मला त्याचं ॲम्बियन्स आणि सर्व्हिससुद्धा खूप जास्त आवडली. आणि आता आम्ही चाललो आहे ठाण्याच्या विवियाना मॉलला. सो आमचा सडन प्लॅन बनला होता गेम्स खेळण्याचा, बट आम्ही मॉलला गेल्यानंतर तिकडे खूप जास्त रश होती. ऑड डे होता तरी पण तिकडे गेलेलो, बट तिकडे 2 आवर्सची वेटिंग होती. सो आम्ही तिकडनं परत निघालो. आता बघूया आता पुढे कुठे जातोय, अजून काही ठरलं नाही आहे. सो व्लॉग बघत राहा. सो मी खाल्ली माझी रबडी कुल्फी आणि मग आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. आफ्टर सेलिब्रेशन माझा असा प्लॅन होता की सिद्धिविनायक किंवा कोणत्याही मंदिरात मला जाऊन त्यांच्या चरणी आपलं सिल्वर प्ले बटन ठेवायचं होतं. Then मी सिद्धिविनायकला गेले आणि तो सुद्धा व्हिडिओ पुढे आहे की आपलं सिल्वर प्ले बटन आलंय. सो एक वेगळं सेलिब्रेशन सुद्धा केलं त्याचं. आणि आता आम्ही आलो सिद्धिविनायकला गणपती बाप्पाच्या चरणी आपलं प्ले बटन ठेवण्यासाठी. सो व्लॉग पुढे कंटिन्यू करा आणि तुमच्या सर्वांचा सपोर्ट असाच असू द्या.
A few moments later.
हे हॅलो एव्हरीवन, माझा अर्धवट व्लॉग मी आत्ता पूर्ण करायला आली आहे. अनफॉर्च्युनेटली मला व्लॉग मला हवा तसा एंड करता आला नाही आणि व्लॉग खूप छोटा झाला, कारण सेलिब्रेशन आणि जेव्हा आम्ही दर्शनाला गेलो दोन्ही वेळेला प्रॉब्लेम्स आले. सो पहिला व्लॉग का एवढा शॉर्ट झाला ते मी तुम्हाला सांगते. सो तेव्हा आम्ही ज्या हॉटेलची प्लॅनिंग केलेली की इकडे इकडे जायचं, असं सेलिब्रेट करायचं, ते ओपन होतं आणि आम्ही दुपारचे गेलो होतो. सो त्यामुळे उन्हामुळे आम्हाला पॉसिबल नव्हतं. त्यानंतर आम्ही कमीत कमी किंवा जास्तीत जास्त आम्ही ना 6 ते 7 हॉटेल्स, रेस्टॉरंट्स फिरलो, बट सगळे मोस्टली क्लोज होते. आणि त्यानंतर आम्हाला फायनली एक जवळचाच रेस्टॉरंट मिळाला आणि तो खूप छान होता आणि जसं की तुम्ही बघितलंच. सो त्यामुळे तो व्लॉगसुद्धा खूप शॉर्ट होऊ शकला यात सगळ्या घाई गडबडीमुळे. त्यानंतर मी जो दुसरा व्लॉग काढत होती तो म्हणजे आपल्या गणपती बाप्पाच्या दर्शनाचा. त्यावेळीसुद्धा येताना आणि जाताना खूप पाऊस लागला आणि आम्हाला माहीत नव्हतं की पाऊस पडेल, कारण वातावरण तसं अजिबात नव्हतं वाटलेलं. बट अनफॉर्च्युनेटली पाऊस खूप पडला, त्यामुळे तेव्हासुद्धा मला व्लॉग नीट शूट करता आलं नाही आणि मंदिरामध्ये सुद्धा आतल्या बाजूला शूट करणं अलाउड नव्हतं. सो त्यामुळे मी तिकडे सुद्धा शूट नाही करू शकली. त्यामुळे मी दोन्ही व्लॉग आहेत ते मर्ज केले तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. खरं तर मी व्लॉगिंग करणं हळूहळू शिकते अजून. मी प्रॉपर अशी व्लॉगर असं नाही म्हणता येणार, पण मी अजून शिकते. I hope जे काही छोट्या मोठ्या चुका होत असतील किंवा लेट होत असेल, काही टेक्निकल इश्यूजमुळे व्लॉग टाकायला मी खूप लेट करते किंवा जो दिवस सांगितला जातो त्या दिवशी मी नाही अपलोड करत. सो त्यामुळे थोडंसं समजून घ्या. आपल्या Instagram, Snapchat, YouTube, vlog, short सगळीकडेच तुम्ही खूप प्रेम देता, त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. आणि आज आपले 100K सुद्धा झाले आणि त्यानंतर आपल्याला यूट्यूब क्रिएटर्स अवॉर्ड हे सिल्वर प्ले बटन सुद्धा आपल्याला मिळालं. तर thank you so much आणि I hope तुम्हाला व्लॉग नक्की आवडले असतील. सो आता मी व्लॉगचा एंड करते आणि आशा करते असंच प्रेम आणि सपोर्ट तुम्ही पुढे सुद्धा करत राहाल. Bye bye, love you all.